आपण सर्वांनी ज्यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना पक्षामध्ये आपण सर्वांनी प्रवेश केला आणि खरं तर ज्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज आपण नवीन ज्या कार्यकर्त्यांची आपण पक्ष संघटनेमध्ये काही महत्त्वाच्या पदांवर निवडी केल्या, त्या सर्व पदाधिकाऱ्यांचा सत्कार सोहळा आणि ज्यांचा वाढदिवस आपण या ठिकाणी आपण सर्वांनी साजरा केला ते आपल्या सर्वांचे मार्गदर्शक उपमुख्यमंत्री शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांचे विश्वासू सहकारी आणि आपल्या साई संस्थान संस्थान शिर्डीचे विश्वस्त आदरणीय भोर डॉक्टर साहेबांच्या वाढदिवसाचा औचित्य साधून आपण या कार्यक्रमाचे या ठिकाणी खरं तर नियोजन केलं. ज्यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय ते आपल्या सर्वांचे मार्गदर्शक शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आदरणीय कमलाकरजी कोते साहेब ज्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय आणि खरं तर ज्यांच्या आधारामुळे आपण ही सगळी उभारी या निमित्तानं खरं तर सर्वांनी धरली ते संगमनेर विधानसभा मतदारसंघाचे आमदार जॉईंट किलर म्हणून खरं तर ज्यांची ओळख आहे ते आदरणीय आमदार अमोलजी खताळ साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या युवा सेनेचे जिल्हा प्रमुख आदरणीय महेशभाऊ देशमुख, आपल्या शिवसेना तालुका कार्यकारिणीची ज्यांची काही दिवसापूर्वी आपण सर्वांनी खरं तर निवड केली त्याच्यामध्ये तालुका प्रमुख म्हणून खरं तर ज्यांची निवड झाली ते सुशांत भाऊ गजे, तालुका कार्याध्यक्षपदी ज्यांची नियुक्ती झाली ते जगन शेठ देशमुख, तालुका उपाध्यक्षपदी खरं तर ज्यांची निवड झाली ते हा नितीन हर्षल नितीन भाऊ वाघचौरे आणि आपल्या तालुका कार्यकारिणीच्या सचिवपदी ज्यांची आपण निवड केली ते रोहिदास भाऊ किसन जाधव आणि सहसचिव पदासाठी ज्यांची नियुक्ती झाली ते आपल्या सुभाषराव सोपान येवले. त्याचबरोबर आता नव्याने काही दोन जबाबदाऱ्या आपण या ठिकाणी आपण जे काही निश्चित करणार आहे त्याच्यामध्ये आपल्या सर्वांचे मार्गदर्शक ती निवड अर्थात कोते साहेब आपल्याला या ठिकाणी डिक्लेअर करतील. ज्यांचं आता आपण सर्वांनी मार्गदर्शन ऐकलं ते आपले सर्वांचे मार्गदर्शक अगस्ती पत संस्थेचे माजी चेअरमन आदरणीय बाळासाहेबजी भोर आणि गेली अनेक वर्षे ह्या तालुक्यामध्ये शिवसेना वाढीसाठी त्यांचे विचार रुजवण्यासाठी ज्यांनी प्रचंड अशी मेहनत करून ह्या तालुक्यामध्ये शिवसेनेचा विचार रुजवण्याचा खरं तर ज्यांनी प्रयत्न केला आणि नव्याने काही जबाबदारी जिल्ह्याच्या वतीनं त्यांच्या आज या ठिकाणी आपण देणार आहे ते संजू भाऊ वाघचौरे. त्याचबरोबर आपण ह्या मतदारसंघामध्ये पक्ष संघटना मजबूत करण्याच्या दृष्टीनं काही महत्त्वाचे निर्णय या ठिकाणी घेतलेले आहे. आपला अकोला विधानसभा मतदारसंघ खताळ साहेब, आमच्या अकोले तालुक्यामध्ये सहा जिल्हा परिषद गट आहे आणि संगमनेर तालुक्यातला बोटा हा एक सातवा गट आम्हाला जोडलेला आहे. आणि म्हणून विधानसभा मतदारसंघाच्या दृष्टीनं आम्ही काही कार्यकारिणी या ठिकाणी केलेली आहे. त्याच्यामध्ये आम्ही सात उपतालुका प्रमुख आपण आम्ही त्या ठिकाणी खरं तर नेमलेले. ते यासाठी का त्या त्या गटाची मुख्य जबाबदारी खरं तर त्यांच्याकडे असावी आणि त्या गटामध्ये उद्या भविष्यामध्ये काम उभं करत असताना सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांची कमान त्या तालुक्यामध्ये असावी म्हणून आपण सात उपतालुका प्रमुख आपण त्याच्यामध्ये आपण या ठिकाणी नेमलेत. त्याच्यामध्ये धामणगाव आवारी जिल्हा परिषद गटाच्या उपाध्यक्षपदी गणेश एकनाथ पापळ हे त्या गावचे सरपंच राहिलेले, त्यांची निवड आपण या ठिकाणी केलेली आहे. त्याच्यानंतर जिल्हा परिषद गट देवठाण शिवाजी गंगाधर पाटोळे उपतालुका प्रमुख पदासाठी आपण त्या ठिकाणी त्यांची निवड केली. जिल्हा परिषद गट समशेरपूर त्याच्यामध्ये भाऊसाहेब जालिंदर हगवणे यांची आपण त्या ठिकाणी नियुक्ती केलेली आहे. सातेवाडी जिल्हा परिषद गटाच्या तालुका उपतालुका प्रमुखपदी विशाल भाऊ गोंदके यांची आपण निवड केलेली आहे. जिल्हा परिषद कोतुळ या गटाच्या उपतालुका प्रमुखपदी संजय भामदास गोडसे त्या ठिकाणी ते उपसरपंच आहेत, त्यांची निवड केलेली आहे. आणि बोटा जिल्हा परिषद गटाच्या उपतालुका प्रमुखपदी घारगाव ग्रामपंचायतचे उपसरपंच संदीप भाऊ आहेर आणि राजूर जिल्हा परिषद गटाच्या उपतालुका प्रमुख पदासाठी विक्रम बाळासाहेब जगदाळे हे सर्व प्रमुख पदाधिकारी खरं तर या ठिकाणी उपस्थित आहे. त्याच्याबरोबर आपण अकोले शहरातल्या काही निवडी आपण या ठिकाणी केल्यात. सगळ्यांचे नियुक्तीपत्रक प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आपण काही देणार, पण थोडंसं वाचन करून मी थोडक्यात ओळखण्याचा प्रयत्न करतो. अकोले शहरामध्ये शहराची कमिटी आपण या ठिकाणी खरं तर केलेली आहे. शहराच्या शहर अध्यक्षपदी एक मोठी जबाबदारी आपण ज्यांच्याकडे दिली, नगरपंचायतचे माजी नगरसेवक सचिन भाऊ सेठी यांची आपण शहर प्रमुख पदासाठी निवड केलेली आहे. त्याच्यानंतर उपाध्यक्षपदी माजी नव नगरसेवक लोखंडे म्हणून त्यांची आपण या ठिकाणी सुरेश रा राव लोखंडे यांची नियुक्ती केलेली आहे. अकोले शहराच्या कार्याध्यक्षपदी जावेद रशीद जहागीरदार यांची आपण निवड केलेली आहे. अकोले शहराच्या सचिवपदी सचिन सुनील भालेराव यांची आपण निवड केलेली आहे. अकोले शहराच्या कार्यकारिणीच्या सहसचिवपदी वाल्मिक राजेंद्र मैड यांची आपण या ठिकाणी नियुक्ती केलेली आहे. आणि हा सगळा कारभार सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी सध्या सोशल मीडियाची पण गरज आपल्या सर्वांना लागते आणि म्हणून त्याची पण कार्यकारिणी खताळ साहेब आम्ही या ठिकाणी केलेली. सोशल मीडियाच्या तालुका कार्यकारिणीच्या अध्यक्षपदी रोशन माधव जाधव यांची आपण निवड केलेली आहे. उपाध्यक्षपदी सार्थक दौलत मस्के हा शिवसेनेच्या महाराष्ट्राच्या समन्वयक पदावर त्याची सुद्धा महाराष्ट्राची निवड आहे आणि त्याचा एक चांगला अनुभव आपल्याला काम करायला भेटेल म्हणून आपण त्याला आपल्या कमिटीमध्ये घेतलेले आहे. उपाध्यक्षपदी आपण सोशल मीडियाच्या त्या ठिकाणी केलेले आहे. त्याच्यानंतर कार्याध्यक्षपदी सुरेंद्र नवनाथ दिघे खरं तर यांची आपण या ठिकाणी निवड केलेली आहे. सचिवपदी सोशल मीडियाच्या प्रवीण सखाराम गावंडे, सहसचिवपदी सुनील गंगाधर भांगरे यांची या ठिकाणी आपण निवड केलेली आहे. युवा सेनेची पण कार्यकारिणी आपण या ठिकाणी तयार केलेली आहे. त्याच्यामध्ये जिल्हा प्रमुख पूर्वीचे महेशराव देशमुख आहेत, त्यांचे ते ते आहेत, पण त्यांच्या नेतृत्वाखाली युवा सेनेची आपण कार्यकारिणी या ठिकाणी केलेली आहे. नव्यानं काही जबाबदारी आपण त्या ठिकाणी देतोय आणि म्हणून मुकुंदा दगडू भोर यांची जिल्ह्याच्या कार्याध्यक्षपदी आपण महेश भाऊंना विचारून त्यांची निवड केलेली आहे. युवा सेनेच्या तालुका प्रमुख पदासाठी दीपक सोमनाथ कासार, युवा सेनेच्या तालुका कार्याध्यक्षपदी महेश बाळासाहेब कोकतरे, युवा सेनेच्या उपाध्यक्षपदी नितीन रामनाथ पाडेकर, युवा सेनेच्या सचिवपदी अजय शिवाजी उघडे आणि युवा सेनेच्या सहसचिवपदी अजय भांगरे यांची आपण या ठिकाणी निवड केलेली आहे. त्याचबरोबर सात जिल्हा परिषद गट आहे, त्या गटांचे वेगवेगळ्या कार्यकारिणी आपण या ठिकाणी केलेली आहे. त्याच्यामध्ये गट प्रमुख तथा त्या गटाचा अध्यक्ष धामणगाव जिल्हा परिषद गटाचे गट प्रमुख तथा त्या गटाचे अध्यक्ष प्रकाश किरू पाचपुते, उपाध्यक्ष नामदेव मोहन मध्ये, सचिव गोविंद दादाभाऊ झोळेकर, कार्याध्यक्ष विलास भागवत काळे, सहसचिव नाथू भिका भोर यांची जिल्हा परिषद गट धामणगाव आवारी या गटामध्ये त्यांच्या या प्रमुख पाच सहा जणांची आपण निवडी केल्या. त्याच्यानंतर जिल्हा परिषद गट देवठाण यांची देखील आपण पुरेपूर कारणी या ठिकाणी केलेली. त्याच्यामध्ये त्या गटाचे गटप्रमुख आणि त्या गटाचे अध्यक्ष अमृतसागर दूध संघाचे संचालक रामदास आमरे, उपाध्यक्षपदी आदिवासी ठाकर समाज संघटनेचे तालुका अध्यक्ष देवठाण ग्रामपंचायतचे उपसरपंच आनंदा किसनगिरे यांची आपण उपाध्यक्षपदी निवड केलेली आहे. कार्याध्यक्षपदी दत्ता कारभारी बांधवणे, सचिवपदी तुकाराम अनाजी मेंगाळ आणि सहसचिवपदी अनिल बबन माने यांची ह्या देवठाण जिल्हा परिषद गटामध्ये त्या पाच सहा प्रमुख लोकांची आपण निवडी केल्यात. आता जिल्हा परिषद गट बोटा, त्या गटाला उपतालुका प्रमुख प्लस त्या गटाचे काही कार्यकारिणी. बोटा जिल्हा परिषद गटाच्या गटप्रमुख तथा अध्यक्षपदी संतोष शिवराम देवकर, त्या गावचे ते अनेक वर्ष सरपंच राहिलेले, त्याच्यामध्ये अध्यक्षपदी त्यांची निवड केलेली आहे. उपाध्यक्षपदी नांदूर ग्रामपंचायतचे उपसरपंच ज्ञानेश्वर संपत सुपेकर, त्या गटाच्या कार्याध्यक्षपदी सुनील सखाराम गडगे, बोटा जीप गटाच्या सचिवपदी सुनील सखाराम सचिवपदी नंदू रामचंद्र कानोरे, कार्याध्यक्षपदी सुनील सखाराम गडगे, सहसचिवपदी छगन तुकाराम केदार यांची निवड आपण केलेली आहे. दोनच गट या ठिकाणी राहिलेले. राजूर जिल्हा परिषद गटाच्या गटप्रमुख तथा अध्यक्षपदी पुनाजी मधुकर ढगे यांच्या अध्यक्षपदी निवड केलेली आहे. उपाध्यक्षपदी मच्छिंद्र देवराम कोकतरे, सचिव कार्याध्यक्षपदी अर्जुन खोडके, सचिवपदी गंगाराम खडके आणि सहसचिवपदी प्रकाश उघडे यांची नियुक्ती आपण या ठिकाणी केलेली आहे. समशेरपूर गटाच्या कार्यकारिणीचे गटप्रमुख भाऊसाहेब बिन्नर हे अध्यक्ष आहे. उपाध्यक्षपदी विकास भाऊ जाधव, कार्याध्यक्षपदी भरत वाळीबा मेंगाळ, सचिवपदी बाळासाहेब मारुती डगळे, सहसचिवपदी मधुकर गणपत मेंगाळ. त्याचबरोबर जिल्हा परिषद गट सातेवाडी या गटाच्या गटप्रमुख तथा अध्यक्षपदी अरुण गोंदके, उपाध्यक्षपदी योगेश चौधरी, कार्याध्यक्षपदी वैभव गोंदके, सचिवपदी रामा जाधव आणि सहसचिवपदी सोमनाथ भोजने यांची आपण निवड केलेली आहे. कोतुळ जिल्हा परिषद गटासाठी गटप्रमुख तसा तथा गटाचे अध्यक्ष रुपेश मच्छिंद्र देशमुख, सोमनाथ चौधरी उपाध्यक्ष, मच्छिंद्रमध्ये नाचनठावचे सरपंच कार्याध्यक्षपदी त्यांची निवड झाली. सचिवपदी सुभाष भाऊ गायकर आणि सहसचिवपदी रमेश कडाळे अशा पूर्ण गटांच्या कार्यकारिणी आपण या ठिकाणी खरं तर केलेल्या आहे. त्याच्याबरोबर अकोले शहरातील युवा सेनेची कार्यकारिणी पदाधिकारी तुम्हाला सर्वांना आम्ही विचारून ती त्या ठिकाणी करणार आहे. नंतर महिला आघाडी, युवा सेनेची आणि महिला आघाडी आणि युवा आपल्या शिवसेनेची विद्यार्थी सेना अशा अनेक अजून काही कार्यकारिणी काही कमिटी आपल्याला या ठिकाणी खरं तर करायची आहे. त्याच्या अगोदर आपण सर्वांनी शिवसेनेचे मुख्य नेते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण सर्वांनी प्रवेश केला. काही चार प्रमुख लोकांचे नियुक्तीपत्रक शिवसेना बाळासाहेब ठाकरे भवनातून आपल्याला ती त्याच्यामध्ये आपल्याला मिळाली. त्याच्यामध्ये उपजिल्हा प्रमुख म्हणून आपली नियुक्ती झाली, तालुका प्रमुखपदी सुशांत भाऊ गजे यांची झाली, युवा सेनेच्या तालुका प्रमुखपदी दीपक भाऊ कासार आणि सोशल मीडियाच्या अध्यक्षपदी रोशन भाऊ जाधव आणि शहराच्या अकोले शहराच्या शहर अध्यक्षपदी सचिन भाऊ सेटे यांच्या नियुक्त्या साहेब आपण त्या ठिकाणी केल्या. आणि मग त्यांच्याच अधिकारामध्ये त्यांच्या त्यांच्या लेटर पॅडला आपण काही प्रमुख कार्यकर्त्यांच्या निवडी आपण त्या ठिकाणी केलेल्या आहे. त्यांचं नियुक्ती पत्रक आपल्या प्रमुख उपस्थितीमध्ये एक प्राथमिक स्वरूपात काय प्रमुख मान्यवरांचा आपण देऊ. आमचा सगळ्यांचा हे सगळं करत असताना आमच्या सगळ्यांची भावना, आमची सगळ्यांची भूमिका हीच आहे की ह्या तालुक्यामध्ये आदरणीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे साहेबांचे विचार आणि शिवसेना पक्षाचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्या यांचे विचार, धर्मवीर आनंदजी दिघे साहेब यांचे विचार ह्या मतदारसंघामध्ये खरं तर रुजून एक चांगल्या प्रकारचं काम आम्हाला या मतदारसंघामध्ये उभं करायचं आहे. आणि म्हणून आम्ही हे सगळा हा सगळा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करतोय. एकदम डीपमध्ये या मतदारसंघाची बांधणी करण्याचा प्रयत्न ह्या संघटनांच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. खरं तर जुने पण काही पदाधिकारी काही वेगवेगळ्या पदांवर होते, त्या सर्वांना विश्वासात घेऊन आपण कुठं ना कुठं काही जबाबदाऱ्या अर्थात तुम्हाला सर्वांना विचारून आम्ही तो बाकीच्या भविष्य काळामध्ये आम्ही तो निर्णय घेऊ. परंतु तुर्तास या प्रमुख लोकांच्या अध्यक्ष ज्यांचे ज्यांच्या निवडी झाल्या त्यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या अधिकारामध्ये काही मान्यवरांच्या आपण निवडी या ठिकाणी केलेली आहे.